मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पाठीच्या भागाला आपल्याला टक्स कशा पद्धतीने द्यायचे असतात आणि पाठीची पट्टीसुद्धा आपल्याला कशा पद्धतीने जोडायची असते, संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली होती कालच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे बघू शकता ब्लाऊजला टक्स आपल्याला कशा पद्धतीने द्यायचे असतात, फोर टक्स ब्लाऊजचं बघितलेलं आहे आपण काल आणि हे सुद्धा व्यवस्थित तुम्हाला इथे समजून सांगितलं. दोन्ही सुद्धा बाजूंचं आपल्याला कशा पद्धतीने टक्स द्यायचे असतात ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आता आज काय करणार आहोत आपण, आपल्याला क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जोडायची असते, सोपी पद्धत आहे आणि समजून सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हुक लुक पट्टी आपल्याला कशी जोडायची असते ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता इथे आपल्याला सर्वात आधी क्रॉसपट्टी कशी जोडायची ते बघणार आहोत. आता आपल्याला इथे दोन ह्या बाजूला लागणार आणि दोन आपल्याला ह्या बाजूला लागणार आहेत, ते लक्षात घ्यायचं आहे, सर्वात आधी महत्त्वाचं आहे. आता इथे लक्ष देऊन बघायचं आहे, नवीन असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एक इथे खालच्या बाजूला ठेवून घ्यायची अशा पद्धतीने बघू शकता. ही उंच बाजू नेहमी लक्षात ठेवा, गळ्याच्या बाजूला असते. आपण इथे हुकलुक पट्टी जोडतो त्या बाजूला ही आपली उंच बाजू असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, हे पहा त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता हे असं ठेवून घेतलं. आता परत एकदा ही उंच बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे, सर्वात महत्त्वाचं गोष्ट. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावरती आणि इथे बघू शकता हे पहा असं पकडायचं आहे एकावरती एक, थोडंसं व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला कारण की आपण 1 इंच जास्त घेतलेला आहे, आता इथे आपल्याला अर्धा इंचचं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे आपल्याला शिलाई करत करत घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे खेचून लावायची नाही, एकदम सावकाश आणि सविस्तर आपल्याला शिलाई करत करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाही. इथे बघू शकता इथे शिलाई आलेली आहे माझी पूर्ण. हे पहा एवढा कपडा मी इथे शिलाईमध्ये पकडलेला आहे इथपर्यंत बघू शकता. हा तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे, कारण की क्रॉसपट्टीमध्ये आपण 1 इंच जास्त घेतो ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा एकावरती एक, हे तिन्ही सुद्धा आपल्याला बरोबरच आलं पाहिजे ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा हा कपडा ह्या ह्याच्यावरती आणि हे ह्याच्यावरती अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि परफेक्ट आपली क्रॉसपट्टी सुद्धा इथे पुरलेली आहे, आपल्याला कमी सुद्धा पडलेली नाहीये. बघू शकता इथे परफेक्ट आपल्याला पुरलेली आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला ह्याच्यावरती ठेवून शिलाई करत पुढच्या बाजूला घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे शिलाईला जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाही, वाटलंच तर अर्धा इंचचं मार्किंग करून घ्या, कारण की क्रॉसपट्टीमध्ये आपण इथे 1 इंच घेतलेला आहे. इथे आपल्याला अर्धा इंच लागणार म्हणून इथे अर्धा इंच घेतला. आता इथे वरच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच लागणार आहे म्हणून इथे आपण शिलाई करणार आहोत. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने. हे पहा ही बाजू झाली, परत एकदा दाखवते, समजावून सांगते. हे पहा अशा पद्धतीने आपण हे शिलाई करून घेतलं. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे शिलाईमध्ये पकडायला विसरू नका, एवढं फक्त हे लक्षात घ्यायचं आहे. आता ही बाजू ह्या बाजूला लक्षात घ्यायचं आहे, ही बाजू ह्या बाजूला घ्यायची. आता इथे काय करायचं हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे थोडं थोडं घडी करत करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे परत एकदा समजावून सांगते. हे इकडच्या बाजूला घेतलं अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला घडी करत करत घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे बरोबर मध्यभागी ठेवून घ्या. आता ही दुसरी क्रॉसपट्टी ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता ह्याच्यावरती ठेवून घेतली. आता हा कपडा आतल्या बाजूला, हा कपडा फक्त शिलाईमध्ये सापडू देऊ नका, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा हा कपडा आतल्या बाजूला घेऊन खेचून लावायची नाहीये, गुड्या पडून जातात, ते लक्षात घ्यायचं आहे. आता क्रॉसपट्टी कशी काढायची ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आता इथे वाटलं तर अर्धा इंचचं मार्किंग करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करत करत पुढच्या बाजूला घ्यायचं आहे, कारण की आपण 1 इंच जास्त घेतो. इथे आपल्याला अर्धा इंच लागतं आणि इथे आपल्याला अर्धा इंच लागतं. हे तुमच्या हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे बघू शकता, हे सरळच आपल्याला शिलाई करत घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता इथे हे पहा, एकदम सावकाश हलक्या हाताने फक्त इथे पकडायचं आहे, खेचून जोडायची नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे शिलाई मारून घेतली. इथे जर तुम्हाला डबल शिलाई मारायची असेल तरी सुद्धा तुम्ही मारू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे करू शकता. इथे बघू शकता आपलं आता इथे सुद्धा अर्धा इंच झालं आणि इथे सुद्धा अर्धा इंच झालं, म्हणजे हे आपण 1 इंच घेतलेलं आपलं आता इथे बरोबर झालेलं आहे. आता हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही नाहीतर मोजून बघा, म्हणजे पाठीच्या भागाला काय होतं, ठेवल्याच्या नंतर बऱ्याच वेळा फिटिंग करताना पुढे मागे होऊन जातं, त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही इथे चेक करू शकता आपलं इथे अर्धा इंच आलेलं आहे का, इथे सुद्धा आपलं अर्धा इंच आलेलं आहे का, हे लक्षात घ्यायचं आहे. आता हे आपल्याला बाहेरच्या बाजूला म्हणजे सुईचं करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता हे आपण सुईचं करून घेणार आहोत. हे व्यवस्थित करा फक्त. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे ही सुद्धा बाजू बघू शकता, ह्या बाजूला हे पहा झालं आपलं व्यवस्थित. आता इथे तुमची तयार क्रॉसपट्टी तयार झाली, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा बघू शकता ही सुद्धा बाजू ही आपली उंच बाजू झाली, ते बरोबर आलेलं आहे उंच बाजूला. ही क्रॉसपट्टी आपली इथे जोडून तयार झाली. आता दुसरी सुद्धा आपण जोडून घेऊया. सोपी पद्धत सांगते. हे पहा अशा पद्धतीने आता इथे बघायचं आहे. हे पहा ही क्रॉसपट्टी खाली ठेवून घ्यायची आहे. आता इथे लक्ष द्यायचं आहे, ही आपली गळ्याकडची बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आपली हुकलूक पट्टी ह्या बाजूला असते, आता ती बाजू ह्याच्यावरती उलटी ठेवायची आहे. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये सुद्धा उलट असतं, त्यांनी ते बघून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही बाजू ठेवून घ्यायची असते. आता ह्याच्यावरती ही बघू शकता, हे पहा हे ठेवलेलं आहे, ही उंच बाजू गळ्याच्या बाजूला ठेवली, त्याच्यावरती हा आपला ब्लाऊजचा पुढचा भाग ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती ही दुसरी क्रॉसपट्टी अशी ठेवून घ्यायची आहे. हे लक्षात घ्या आणि प्रॅक्टिस करा, खूप महत्त्वाचे आहे हे, आणि हे तुम्हाला नक्की जमणार आहे. नवीन असतील त्यांना सुद्धा हे नक्की जमणार आहे. आणि मी सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला एकदम सोपं करून सुद्धा सांगणार आहे. आता हे आपल्याला अर्धा इंच मार्किंग करून घ्या. फिटिंगला म्हणजे काय होतं, कमी जास्त कधीच होत नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे फक्त. हे तिन्ही सुद्धा हे हे ह्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्या, हे परत ह्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्या आणि खेचायचं नाही, एकदम सावकाशमध्ये, कारण की आपण 1 इंच इथे शिलाईमध्ये घेतलेलंच आहे, त्याच्यामुळे पट्टी कधीही खेचून लावायची नाहीये. आणि इकडच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आपण घडी सुद्धा घातलेली आहे, त्याच्यामुळे व्यवस्थितच ते आपल्याला पुरणार सुद्धा आहे. हे पहा व्यवस्थित पकडायचं आहे ह्याच्यावरती, बघू शकता इथे. हे पहा बरोबर परफेक्ट आपल्याला ही सुद्धा पुरलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, क्रॉस पट्टी थोडीशी फिटिंगच्या बाजूला शिल्लक राहते, राहिली तरी राहू द्यात, नंतर शिलाई झाल्याच्या नंतर ते आपण कट करू शकतो. आता इथे लक्ष द्यायचं आहे, इथे जर तुम्हाला डबल शिलाई मारायची असेल तरी सुद्धा तुम्ही मारू शकता. आता इथे बघा मी पूर्ण हे अर्धा इंच शिलाईमध्ये पकडलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे.
म्हणजे डबल शिलाई मारायची इथे गरज सुद्धा नसते. एवढं जर तुम्ही शिलाईमध्ये पकडलं तर व्यवस्थित ते होऊन जातं. इथे बघू शकता हे सुद्धा एवढं पकडायचं आहे व्यवस्थित. हे आपलं झालेलं आहे व्यवस्थित एकदम परफेक्ट शिलाई करून. आता ही बाजू ह्या बाजूला घ्यायची, बघू शकता ही बाजू ह्या बाजूला घ्यायची आहे आणि थोडंसं असं घडी करत करत घ्यायचं आहे मध्यभागी ठेवून. हा कपडा फक्त शिलाईमध्ये सापडू द्यायचा नाही, अशा पद्धतीने मध्यभागी बरोबर हा ठेवून घ्यायचा. आता इकडच्या बाजूने हे पहा बघू शकता ही बाजू ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. पहा असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित अशा पद्धतीने, फक्त एकसारखं शिलाई करत करत घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे, आणि खेचून लावायची नाही, एकदम सावकाश आणि सविस्तर हे करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे व्यवस्थित झालेलं आहे. शिलाईमध्ये व्यवस्थित पकडा, फक्त एवढंच तुम्हाला इथे करायचं आहे. पहा आता बरोबर आपलं इथे शिलाई करून तयार झालं. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मार्किंग करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे नक्की जमणार आहे. नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा खूप हे महत्त्वाचं आहे. आता हे झालं आपलं व्यवस्थित. आता इथे काय झालेलं आहे, माझं थोडीशी शिल्लक आहे तर मी बघू शकता हे व्यवस्थित झालं. आता अशा पद्धतीने ही मी जरी शिल्लक राहिली तरी अशी आपण सरळ थोडीशी शिल्लक राहिलेली कट करू शकतो. आता इथे आपल्या दोन्ही सुद्धा क्रॉसपट्ट्या जोडून तयार झालेल्या आहेत. हे पहा ही सुद्धा बाजू व्यवस्थित आपली जोडून तयार झाली. आता इथे लक्ष द्यायचं आहे, आपल्याला हुक आणि लुक पट्टी जोडून तयार करायची. आता ही पट्टी ह्या बाजूला ठेवून घेते, ही पट्टी मी ह्या बाजूला ठेवून घेते. सर्वात आधी आपल्याला हुक पट्टी जोडून घ्यायची आहे. आता इथे काय करायचं आहे, तुम्ही खेचून लावायची नाही, एवढं फक्त हे लक्षात घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मग इकडची बाजू थोडीशी उंच होते किंवा ही बाजू थोडीशी उंच होते, मग गळ्याला आकार कसा द्यायचा तो पटकन आपल्या लक्षात येत नाही. त्यासाठी पट्टी कधीही हुक लुक पट्टी म्हणा, खालची आपण क्रॉसपट्टी जोडतो, कधीही खेचून लावायची नाही, नाहीतर तुमच्या काय होणार, इथे गुड्या पडणार, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे असंच आहे असं ठेवून घ्यायचं आहे ह्याच्यावरती आणि व्यवस्थित आपल्याला हे अर्धा इंच किंवा तुम्ही किती पकडता, अर्धा इंचापेक्षा एक लाईन कमी त्या पद्धतीने सुद्धा पकडू शकता. आता खेचून लावायची नाही, फक्त हे खालचा व्यवस्थित पकडा क्रॉसपट्टी, ती सुद्धा खेचू नका जास्त, फक्त व्यवस्थित, जेणेकरून आपल्या गुड्या पडल्या नाहीत पाहिजेत. आता इथे आपल्याला व्यवस्थित शिलाई करत करत खालच्या बाजूला घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. आता थोडासा कपडा इथे कट करून घ्या अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं हे पहा, इथे आपलं व्यवस्थित क्रॉसपट्टी जॉईंट आहे, बघू शकता इथे. आता इथे काय करायचं, थोडीशी अशी घडी करून घ्यायची आहे, ह्याच्या बरोबर आली पाहिजे ते लक्षात घ्या. हे पहा इथे आल्याच्या नंतर अशी घडी करून घ्यायची. हे पहा असा व्यवस्थित कपडा ठेवून घ्या आणि खालीपर्यंत शिलाई करत करत आपल्याला घ्यायचं आहे. जास्त असं शिलाईमध्ये सुद्धा कमी पकडू नका. हे पहा मी एवढं इथे शिलाईमध्ये पकडलेलं आहे. हे पहा बघू शकता इकडच्या बाजूला, ही सुद्धा बाजू बघू शकता, जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाहीये. आता हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा आहे, बघू शकता इथे हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला एकदम कडेकडेला ह्या कापडावरती बसली पाहिजे, इथे एकदम कडेकडेला दापटीप टाकून घ्यायची आहे. बघू शकता हे आपल्याला कंपल्सरी टाकावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याच्यावरती आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे.
इथे पूर्ण बंद करून घ्या. अशा पद्धतीने दापटीप टाकून झाली. हे फक्त आपलं व्यवस्थित आलं पाहिजे एका लाईनीमध्ये, ते लक्षात घ्या. आता हे इकडच्या बाजूला घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने आपण हे शिलाई केलं. आता इकडच्या बाजूला घ्यायचं आहे, थोडीशी घडी करून घ्यायची. हे पहा बघू शकता, हे व्यवस्थित पकडा. हे पहा अशा पद्धतीने एका लाईनीमध्ये आणि ह्याची घडी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता इथे, आणि ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा इथे पूर्ण पॅक करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आपली ही पट्टी सुद्धा जॉईंट झालेली आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने दिसायला सुद्धा व्यवस्थित, जास्त अशी छोटी सुद्धा काढायची नाही, दिसायला सुद्धा ती आपल्याला व्यवस्थित दिसली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे ही पट्टी आपली जोडून तयार झाली. ही आपली हुक पट्टी असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला लुक पट्टी तयार करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने ही ह्या बाजूने जोडायची असते. ही सुईची बाजू आहे, ते लक्षात घ्या. हे पहा आता ही उलट बाजूने आपल्याला वरच्या बाजूला घ्यायची असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. असं ठेवून घ्यायचं आहे, थोडंसं वरती पकडलं तरी चालेल. हे पहा अशा पद्धतीने, आणि शिलाईमध्ये पकडताना व्यवस्थित पकडा. हे पहा बघू शकता इथे व्यवस्थित पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हा कपडा थोडासा मी इथे कट करते एका लाईनमध्ये, म्हणजे माझं होऊन जाईल तिथे. आता ह्याच्यावरती अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा हे झालं व्यवस्थित. शिलाईमध्ये जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाही. हे पहा इथे झालं हे व्यवस्थित. तुम्हाला जर इथे दापटीप टाकायची असेल तरी सुद्धा तुम्ही टाकू शकता. हे पहा ह्या कापडावरती इथे एकदम कडेकडेला टाकू शकता. बंद करून घ्या तिथे. हे पहा अशा पद्धतीने. आता ही उलटी बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे आपल्याला सुईच्या बाजूला घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे पहा, जर नाही लक्षात आलं, नवीन असतो आपण, त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. हे पहा थोडंसं घडी करून घ्यायची एकदम नॉर्मल किंचित, आणि इथे तुम्ही शिलाई मारू शकता किंवा डायरेक्टली तुम्हाला जर असं घडी करून घ्यायचं आहे, डायरेक्टली ह्याच्यावरती ठेवायला जमलं तरी तुम्ही करू शकता. फक्त थोडीशी घडी करून घ्यायचं, हे एका लाईनीमध्ये घ्या. हे पहा अशी घडी करून घ्या. हे पहा बघू शकता इथे अशी घडी करून घ्या. आणि इथे शिलाई मारलेली आहे बघू शकता, जास्त असं अलीकडे सुद्धा घेऊ नका, एवढं मी हे शिलाईमध्ये पकडलेलं आहे. हे पहा बघू शकता इथे एवढं शिलाईमध्ये हे मी पकडलेलं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशी घडी करून घ्यायची आहे. आणि इथे शिलाई मारलेली आहे का मी, हे पहा ही पूर्ण माझी शिलाई. आता त्याच्यावरती काय करायचं आहे, हे पहा हे घडी करून घेऊन ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. आणि इथे पूर्ण आपल्याला वर इथपर्यंत वरच्या बाजूला पूर्ण 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. का, कारण की काय होतं, आपण हुक लावतो, आपल्याला धागे तोडावे लागतात, त्यासाठी धागे तोडायची मग काहीही गरज नाही. जर आपण 5 नंबरची शिलाई तिथे मारली ना, धागे नाही तोडले तरी चालतात. हे अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि पूर्ण आपल्याला इथे 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने बघू शकते. इथे सुद्धा मी 5 नंबरची शिलाई मारून घेतली. थोडंसं वरच्या बाजूला हे मी कट करून घेते, जास्तीचं झालेलं म्हणजे आकार सुद्धा आपला तिथे व्यवस्थित येऊन जाईल. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही सुद्धा एकसारखं झालेलं आहे का ते एकदा बघूया आपण. हे पहा, हे सुद्धा ठेवून दाखवते मी तुम्हाला, एकसारखं झालेलं आहे का ते आपण चेक करूया. हे पहा, असं ठेवून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, हे बरोबर आलेलं आहे. इथे सुद्धा आपलं बरोबर आलेलं आहे. हे पहा, असं चेक करायचं आहे किंवा अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीने सुद्धा हे ठेवू शकता. एकदम नॉर्मल आहे किंचित ते. मग काय करायचं आहे, असं ठेवून घ्यायचं. मग जेवढं आहे हे पहा, अशा पद्धतीने हे कट करू शकता. बघू शकता इथे व्यवस्थित कट करा फक्त, जर शिल्लक राहिलं तर. एकदम नॉर्मल राहिलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही सुद्धा एकसारखं आहे का सर्वात आधी ते चेक करत जा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपलं हुक उचललं जातं. त्यामुळे एक जर तुमची पट्टी मोठी झालेली असेल, एक पट्टी छोटी झाली असेल तर तिथे तुमचं हुक उचललं जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी हे असं चेक करत जा, म्हणजे मार्किंगसुद्धा तुम्हाला एकदम असं व्यवस्थितसुद्धा करता येईल. आता इथे आपल्याला समान मार्किंग करून घ्यायचं आहे. आता तुम्ही वरच्या बाजूला इथे पायपिंगसाठी किती पकडता त्यावरती सुद्धा अवलंबून असतं. अर्धा इंच पकडता का अर्धा इंचापेक्षा कमी पकडता त्यावरती सुद्धा हे अवलंबून असतं. जास्त असं कमी सुद्धा पकडू घेऊ नका, हे लक्षात घ्यायचं आहे. इथलं अंतर हे झालं. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे टोक इथे ठेवून घ्या अशा पद्धतीने. हे पहा, बघू शकता, तेव्हा तुमचं समान मार्किंग तिथे होऊन जाणार आहे. बघू शकता परफेक्ट आलेलं आहे. क्रॉसपट्टीवरती हुक आलं ना ब्लाऊज परफेक्ट बसतं, ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. हे पहा, इथे आता मार्किंग करून घ्यायचं आहे. सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. हे पहा, असं ठेवून घ्यायचं. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट, असं ठेवून घ्या, सोपी पद्धत आहे. इथे मार्किंग करून घेतलं. आता परत हे मार्किंग असं ह्याच्यावरती ठेवून घ्या. आता इथे मध्य झाला बरोबर, इथे एक मार्किंग करून घ्या. हे झालं. आता ओपन करायचं. इथे सुद्धा ह्याचा मध्य आहे, ह्याच्या समोर एक लाईन मारून घ्यायची अशा पद्धतीने. बघू शकता इथे, हे पहा, आणि इथे एक मार्किंग करून घ्यायचं ह्याच्यावरती. आता हे झालं आपलं समान मार्किंग. आता इथे बघू शकता 1 2 3 4 5 बरोबर झालं. आता इथे काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट, असे त्रिकोण तयार करायचे असतात किंवा तुम्हाला जर हाताने तयार करायला आवडत असतील तरी तुम्ही करू शकता. आता इथे बघू शकता हे अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा आपल्याला एक तयार करून घ्यायचं, ह्याच्या थोडंसं खाली मार्किंग करायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला तुम्ही इथे छोटी शिलाई मारू शकता, 3 नंबरची किंवा 4 नंबरची घेऊ शकता. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथून सुरुवात करायची आहे. थोडंसं बंद करून घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे, जेणेकरून ते निघता कामा नये. बऱ्याच वेळा काय होतं, आपलं हुक लावून लावून तिथे निघून जातं. आता इथे पूर्ण बंद करून घ्या परत एकदा. हे पहा, अशा पद्धतीने इकडच्या बाजूला फिरून घ्यायचं आहे. मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला शिलाई करायला ते सोपं पडेल. हे पहा, अशा पद्धतीने परत एकदा इकडच्या बाजूला थोडंसं पुढे घ्यायचं आहे, परत इकडच्या बाजूला घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे.
सावकाश करायचं आहे, म्हणजे तुम्हाला शिलाई करायला सुद्धा ते सोपं पडेल आणि शिलाई सुद्धा तुमची दुसरीकडे जाणार नाहीये. एकदम सावकाश करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे का त्याच्यावरती बरोबर आपल्याला हे शिलाई करून आता इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आल्याच्या नंतर हे पहा अशा पद्धतीने जे मार्किंग केलेलं आहे का त्याच्यावरती बरोबर शिलाई आपल्याला घ्यायची असते. हे पहा अशा पद्धतीने वरच्या बाजूला घेऊन परत एकदा इथे, त्यासाठी मी तुम्हाला इथे 5 नंबरची शिलाई मारायला सांगितलेली आहे, म्हणजे त्रिकोण तुम्हाला करणं सुद्धा सोपं जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे पहा, इथे एक आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा इथे पूर्ण बंद करून घ्या म्हणजे व्यवस्थित होऊन जातं. इथे पूर्ण बंद केलं. आता इकडच्या बाजूला परत एकदा आपल्याला शिलाई घ्यायची आहे. हे पहा बरोबर इथून घ्या, इकडच्या सुद्धा बाजूला जास्त घेऊ नका, इथून घ्या. हे पहा मध्यभागी बरोबर घेतली तरी सुद्धा चालेल. हे पहा ही पट्टी आहे ना दिसायला एकदम अशी व्यवस्थित दिसते. हे झालेलं आहे, बघू शकता इथे आपलं शिलाई करून तयार झालं. हे आपलं पूर्ण शिलाई करून तयार झालं. इथे बघू शकता मी 5 नंबरची शिलाई तुम्हाला का मारायला सांगितली, इथे पूर्ण आधी 5 नंबरची शिलाई, नंतर आपण हे त्रिकोण शिलाई करून घेतलेले आहेत. आता इथे बघू शकता तुमचं हुक बरोबर त्याच्यामध्ये बसणार आहे, म्हणजे तुम्हाला धागा इथला तोडायची काही गरज नाही. तिथं काय लक्षात घ्यायचं आहे, पट्टी ठेवायची आहे. डायरेक्टली तुम्ही 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची, नंतर त्रिकोणचं मार्किंग करून घ्यायचं आहे समान अंतरावरती, ते लक्षात घ्यायचं आहे. हे अंतर नेहमी समान झालं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं तिथे हुकसुद्धा उचललं जात नाही, ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित बसतात, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता हे पहा इथे बरोबर तुमचं हुक ह्यामध्ये बसून जाणार आहे, म्हणजे तुम्हाला इथे धागा नाही तोडला तरी सुद्धा चालेल. त्यासाठी 5 नंबरची शिलाई मारून घ्या पूर्ण, नंतर अशा पद्धतीने त्रिकोण तयार करू शकता. हे पहा अशा पद्धतीने इथलं अंतर मग म्हणजे आपलं व्यवस्थित राहतं, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा नंतर इकडच्या बाजूने अशा पद्धतीने आपण शिलाई करून घेत असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे दोन्ही सुद्धा आपलं व्यवस्थित झालेलं आहे. हे पहा एकसारखं सुद्धा झालेलं आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून घ्यायचं आहे. पहा बघू शकता इथे आपलं एकसारखं झालं. आता दोन्ही सुद्धा पट्ट्या इथे असं सुद्धा तुम्ही चेक करू शकता. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा हे आपलं आता व्यवस्थित झालेलं आहे. हे दोन्ही सुद्धा आपलं शिलाई करून तयार झालं. आता ह्याच्यावरती हा पाठीचा भाग उलटा ठेवून घेते. आता इथे बघू शकता आपलं व्यवस्थित आलेलं आहे का ते चेक करू शकतो आपण. हे पहा इथे क्रॉसपट्टी व्यवस्थित ठेवा अशा पद्धतीने, ह्याच्यावरती पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे. हे पहा बरोबर ठेवलेला आहे मी, अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आहे का ते सर्वात आधी चेक करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने पकडून वरच्या बाजूला हे पहा हे आता बरोबर आलेलं आहे. फक्त इथे थोडंसं क्रॉस आहे. का क्रॉस असतं? कारण की आकार देताना आपण क्रॉसमध्ये येतो, वाढून घेतो ना, त्याच्यामुळे टक्स वाढून घेतो आपण. इकडे थोडंसं आपल्याला क्रॉस आकार द्यावा लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. मग काय करायचं आहे, फिटिंगच्या वेळेस मी तुम्हाला इथे समजून सांगेल. आता हे आपलं व्यवस्थित आलेलं आहे असं पकडायचं असतं आणि जेवढं क्रॉस आहे का ते फिटिंगच्या वेळेस आपल्याला इथे शिलाई मारून घ्यावी लागते. बाही जॉईन झाल्याच्या नंतर ते आपल्याला कट करावं लागतं. जेवढं आपलं शिल्लक आहे ना क्रॉसमध्ये तेवढं, ते फक्त लक्षात घ्या, लगेच कट करू नका. आता ही सुद्धा बाजू आपण बघूया. हे पहा हे व्यवस्थित ठेवा.
क्रॉसपट्टी ह्याच्यावरती हा पाठीचा भाग व्यवस्थित ठेवा. हे सुद्धा वरच्या बाजूला आपलं व्यवस्थित आलेलं आहे, हे पहा परफेक्ट आलेलं आहे व्यवस्थित. आता इथे सुद्धा बघू शकता, हे व्यवस्थित पकडा, एकदम सरळ लाईनीमध्ये पाठीचा भाग आला पाहिजे. आता इथे सुद्धा आपलं थोडंसं क्रॉसमध्ये आहे, ते सुद्धा नंतर फिटिंगच्या वेळेस इथे आधी सर्वात आधी इथे शिलाई मारावी लागते आणि जेवढं क्रॉस आहे का ते नंतर फिटिंगच्या वेळेस ते आपल्याला कट करायचं असतं, ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल, लगेच कट करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की हुक पट्टी आपल्याला कशा पद्धतीने जोडायची असते, संपूर्ण माहिती आणि खूप सोपं करून सुद्धा तुम्हाला इथे मी सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करून ठेवा. आणि लुक पट्टी असते बघू शकता, ती सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने जोडायची असते, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने जोडून घ्या आणि व्यवस्थित जोडून घ्या, जेणेकरून दिसायला सुद्धा आपलं ते व्यवस्थित दिसलं पाहिजे. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा ही बाजू आपली उंच आहे, किती व्यवस्थित जॉईंट झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने जोडून ठेवा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला पायपिंग कशा पद्धतीने टाकायची असते, बाही कशी जोडायची असते ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे परफेक्ट आणि सावकाश आणि सविस्तर आणि खूप सोप्या भाषेमध्ये सुद्धा समजून सांगणार आहे. आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.